एक उमेदवार म्हणून तुला ही उमेदवारी का लढवावीशी वाटली पहिल्यांदा या महापालिकेमध्ये?
आपल्या प्रभागात जो एकशे चाळीस जो प्रभाग आहे त्या प्रभागात पाहिजे तशी कामं झाली नाहीत.
तुझ्या प्रचाराचे काय असे मुद्दे आहेत की ज्या मुद्द्यांच्या आधारावर तुला मतदान केलं पाहिजे?
आज तरुणांना कामं नाहीत मुंबई महानगरपालिकेमध्ये. जर मुंबई मराठी माणसाची आहे तर त्याच्या पिटिकेस का बंद केल्यात?
हं.
हा एक मुद्दा आहे माझा. मला काम करायचं आहे. मी नगरसेवक नगरसेवक सेवक बनायचं आहे मला लोकांचा.
नमस्कार, मी प्रवीण दाभाडे, इनसाइड स्टोरीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. तुम्हाला माहिती असेल की सध्या मुंबई महानगरपालिकेत सर्वत्र रणधुमाळी सुरू आहे. प्रत्येक उमेदवार हा त्याच्या त्याच्याकडून प्रचार करत आहे. अशा सगळ्या ह्या प्रचाराच्या काळामध्ये अनेक उमेदवारांशी आम्ही संवाद साधतोय. त्यापैकीच एक तरुण, एक तडफदार उमेदवार आपल्यासोबत आज ह्या पॉडकास्टमध्ये चर्चेला आहे. प्रभाग क्रमांक एकशे चाळीस Govandi विभागातून B S P ह्या पक्षाचा ते उमेदवारी लढवत आहेत. माझ्यासोबत आहेत रूपेश खैरे. रुपेश, तुझं खूप खूप स्वागत आहे या पॉडकास्टमध्ये.
धन्यवाद.
सर्वप्रथम मला तुझ्याकडून जाणून घ्यायला आवडेल की आता सर्वच तरुण उमेदवार ह्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये खरं तर उमेदवारी लढवत आहेत.
बरोबर.
एक उमेदवार म्हणून तुला ही उमेदवारी का लढवावीशी वाटली पहिल्यांदा या महापालिकेमध्ये?
सर्वप्रथम हा मला तुम्ही जो प्रश्न विचारलात, खरोखरच मला सांगायला एकदम आनंद वाटेल की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे वाक्य आपल्याला बोलून गेलेत किंवा जे सांगितलं आहे की आपल्याला एक शासनकर्ती जमात झालं पाहिजे. आणि आपण जर ही महानगरपालिकेची जी निवडणूक बघितलात तर जो वार्ड क्रमांक एकशे चाळीस आहे आणि त्या वार्डाचं जे आरक्षण सुटलं आहे ते एस सीतच सुटलेलं आहे. आणि मी स्वतः या एस सी कॅटेगरीमधला उमेदवार आहे आणि बहुजन समाज पार्टी या राष्ट्रीय पक्षाने मला उमेदवार अधिकृत उमेदवारी मला दिलेली आहे. त्याबद्दल मी त्या पक्षाचा देखील आभारी आहे. त्याच्या सर्व सभासद, त्यांच्या कार्यकर्त्यांचा, स्वतः मी मायावतींचा देखील खूप खूप आभारी आहे. तर निवडणूक लढवण्याचा माझा असा विचार आला म्हणजे नक्की म्हणजे काय की आपल्या प्रभागात जो एकशे चाळीस जो प्रभाग आहे त्या प्रभागात पाहिजे तशी कामं झाली नाहीत. आपण बघितलं असाल किंवा आपल्याला जर माहीत असेल की वार्ड एकशे चाळीसची जी खंत आहे की एकदा झालेला नगरसेवक हा पुन्हा त्या वार्डात होत नाही, कारण कामच होत नाहीत. जो एकशे चाळीसचा जो प्रभाग आहे हा अत्यंत दुर्मिळ आणि अत्यंत गरीब असा प्रभाग आहे आणि अत्यंत लोकसंख्या ही जरी मतदानाची अठ्ठेचाळीस ते पन्नास हजार असेल तरी त्या वा वार्डाची लोकसंख्या ही पाच लाखाच्या घरात आहे. या वार्डाला अद्यापही स्वतःचं असं हॉस्पिटल नाही आहे. या वार्डामध्ये स्वतःची अशी शाळा नाही आहे.
या वार्डामध्ये स्वतः कोणत्याही नगरसेवकाने आजपर्यंत एखादी ॲम्ब्युलन्स दिली नाही किंवा एखादी शववाहिनीची व्यवस्था केली नाही, जी महानगरपालिकेतून आपण करू शकलो असतो, पण ती त्यांनी केली नाही. कुठेतरी त्यांचे तेच प्रश्न आहेत, गटार, रस्ते, पाणी, ते तर होणारच आहेत, पण येणाऱ्या तरुण पिढीसाठी तुमचं जे योगदान पाहिजे एक नगरसेवक म्हणून, ते कुठंतरी कमी दिसतंय मला. म्हणून माझ्यासारख्या तरुणांनी आणि माझ्यासोबतच्या असणाऱ्या सर्व माझ्या सहकार्यांनी मला जी हिंमत दिली, त्या हिमतीच्या जोरावरच मी आज इथे उभा आहे.
मला एक दुसरा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे, की कुतूहल आहे मला या सगळ्या गोष्टींचं, की अनेक तरुण आता या महापालिकेच्या निवडणुकीमध्ये खरं तर निवडणूक लढवतात वेगवेगळ्या प्रभागांमधून. एक तरुण म्हणून सध्या तुला या सगळ्या निवडणुकीच्या रिंगणामध्ये सर्वात मोठं आव्हान काय वाटतं त्या सगळ्या निवडणुकीमध्ये?
सर्वात मोठं आव्हान जर आपण बघितलं तर बघा, कोणतीही निवडणूक असू द्या, शेवटी तुमचं काम हे जनतेत असायला पाहिजे. जर जनता तुमच्यासोबत आहे तर कोणतंही युद्ध किंवा कोणतीही लढाई ही जिंकण्यापासून आपल्याला कोणी रोखू शकत नाही. माझा माझ्या प्रभागावर आणि माझ्या प्रभागातील माणसांवर ज्यांनी ज्यांनी मला सहकार्य करतायत आणि जे केलं आहे त्या सर्वांवर मला विश्वास आहे की ते येत्या पंधरा तारखेला भरघोस मतांनी मला निवडून देतील. एक प्रभाग म्हणून मला त्यांच्यावर विश्वास दाखवणं हे माझ्यासाठी पहिलं कर्तव्य आहे. कारण विश्वास ज्यांनाच नाही पटत की त्यांनी कामं नाही केली असतील, पण माझा असा कोणी विरोधक नाही आहे तिथं किंवा मी कोणाला माझा कॉम्पिटिटर नाही समजत. माझा विरोध फक्त एखाद्या तिथल्या स्थानिक कामाला. मी माझा विरोधक म्हणून कोणाची कोण किती पैसेवाला आहे, कोणाचं किती नाव आहे, हा माझा विरोध नाही. माझा प्रामुख्याने विरोध तिथं कामाचा आहे. जी कामं ज्या प्रभागात झाली पाहिजे ती अद्यापही झाली नाही आहेत. मला काम करायचं आहे. मी नगरसेवक नगरसेवक सेवक बनायचं आहे मला लोकांचा. मी कोणताही पैसा कमवायला किंवा काही कमवायला नाही आलो आहे. कारण माझा जर तुम्ही बॅकग्राऊंड बघाल, मी स्वतः एल एल बीचा विद्यार्थी आहे. फक्त एवढंच आहे की एक स्थानिक म्हणून जेव्हा आपण एखाद्या प्रभागामध्ये राहतो तर एक समाजाचं देणं आपण लागतो आणि या समाजाचं देणं लागत असताना ज्या प्रभागात आपण लहानाचे मोठं झालो आणि त्या प्रभाग जर आपण तुटताना किंवा त्याचं खच्चीकरण करताना जर बघत असू ना आणि जर ते शांतपणे जर आपण ते सहन करत असू तर आपणच आपले दुश्मन आहे असं कुठंतरी वाटतं.
हं, हं, हं.
माझा एक प्रामुख्याने उद्देश आहे या प्रभागातली ज्याप्रमाणे एक नगरसेवक म्हणून जेवढी कामं झाली पाहिजे ती कामं करण्याची क्षमता आणि त्या जिद्दीने मी उतरलो आहे. आणि या प्रभागामध्ये जी जी वेगवेगळ्या जाती धर्माची लोकं आहेत त्या सर्वांचा या प्रभागाला सुधरवण्यासाठी मला जो हातभार लागणार आहे किंवा माझ्या पाठीची त्यांची मायेची थाप या पंधरा तारखेला पडणार आहे, त्याचं परिवर्तन हे सोळा तारखेपासूनच आपल्याला दिसायला लागेल.
एवढे माझ्या म्हणजे ठाम निश्चय आहे की लोक मला साथ देतील.
खूप बरं वाटलं की एका तरुणामध्ये इतका आत्मविश्वास आहे सगळ्या राजकीय प्रक्रिया. बऱ्याचदा असं होतं की राजकीय क्षेत्रामध्ये अनेक तरुण येण्याचं धाडस करत नाही. त्याचं कारण त्याला कारणं बरीच आहेत की एक समज आहे की आपल्याकडे पैसा असेल तरच राजकारण केलं पाहिजे किंवा पारिवारिक संबंध राजकारणामध्ये चांगले असले पाहिजेत किंवा जनसंपर्क राजकीय स्तरावरचे चांगले असले पाहिजेत. तुझा तसा कोणता बॅकग्राऊंड नाही, म्हणजे घरची तशी कोणती राजकीय परिस्थिती नाही किंवा तसं पैशाचं देखील पाठबळ नाही. एक जाणीवपूर्वक मी प्रश्न असा विचारतो की तुला आता तू ज्या प्रभागातून निवडणूक लढतो तिथे अनेक उमेदवार हे दिग्गज आहेत. वेगवेगळ्या मोठ्या मोठ्या पक्षातून ते निवडणूक एक उमेदवारी लढवत आहेत. माजी नगरसेवक आहेत, माजी मंत्र्यांची मुलगी देखील त्या प्रभागामध्ये आहे. या सगळ्या याच्यामध्ये ह्या निवडणुकीमध्ये पैसा ही किती महत्त्वाची भूमिका निभवत आहे, त्याबद्दल तुझं काय वैयक्तिक मत आहे?
पैसा हा जो तो तुम्ही जो विचारलात मला प्रश्न, तर पैसा इथे महत्त्वाचा येत नाही आहे. लोकांची कामं झाली पाहिजे. लोकांचं काम करणारा लोकांना नेता लागतो. पैसा काय आहे, तुमच्याकडे पैसा आज आहे उद्या नाही आहे, ठीक आहे. आणि स्थानिक लेवलला जे पैशाचं तुम्ही बोलताय राजकारण, पैसा हा केवळ ज्या प्रभागामध्ये जे काम करत असताना एक इलेक्शन फील्डमध्ये ज्या ज्या वस्तूला किंवा ज्या ज्या नाश्ता पाण्यासाठी जो काय पैसा लागत असेल तो तेवढा साधन सामुग्रीचा पैसा फक्त लागतो. कोणत्या माणसाला वाटत नाही की आपलं मत विकत कुणाला द्यावं. हा एकदम चुकीचा समज आहे लोकांचा की एखाद्या तरुणाकडे पैसा असेल तरच तो राजकारणात उतरू शकतो. तरुणाचं जर काम असेल ना प्रभागात, तर माणसं पैशापुढं नाही वाकत, त्याच्या कामापुढं त्याला नतमस्तक होतात. या मताचा मी आहे आणि तेच माझ्याबद्दल आहे. जरी आज माझ्या विरोधात दिग्गज लोक आहेत किंवा कोणी माजी नगरसेवक आहेत, पण लोकांना आज पण तेवढी त्यांना चिकाटी माझ्या विरुद्ध करावी लागेल. कारण का तर मी एक स्थानिक उमेदवार आहे तिथं, ठीक आहे. तर स्थानिकाचा जो मुद्दा आहे आमच्या प्रभागामध्ये वार्ड क्रमांक एकशे चाळीसमध्ये, हा खूप महत्त्वाचा आहे. कारण तुम्ही एखादा स्थानिक उमेदवार जेव्हा निवडून द्याल तेव्हा त्याला स्थानिकाचे प्रश्न तिथं तो मांडू शकतो. या मताचा मी आहे.
पण रुपेश, तिकडे अनेक तुझ्या व्यतिरिक्त देखील काही स्थानिक उमेदवार आहेत तिकडे, असं माझ्या पाहण्यामध्ये आहे. जनतेने तुझ्याच बाजूने का कौल द्यावा की तू एक स्थानिक उमेदवार आहे, इतर देखील आहे. मग तुझ्या प्रचाराचे काय असे मुद्दे आहेत की ज्या मुद्द्यांच्या आधारावर तुला मतदान केलं पाहिजे?
माझ्या माझा जो प्रामुख्याने जो पहिला प्रश्न आहे तो माझा असाच आहे की भरपूर नगरसेवक होऊन गेले या प्रभागामध्ये आणि त्यांनी किती कामं केलेत ते इकडच्या जनतेला माहिती आहे. मग या जनतेमध्ये विविध जाती धर्माची लोकं तर आहेतच, मी पहिला पण बोललो. पण जे काही ठराविक मुद्दे आहेत, ज्याप्रमाणे मी तुम्हाला बोलतोय की आज तुम्हाला मी उदाहरण देतो की दोन हजार बारा ते दोन हजार सतरामध्ये नगरसेवक होऊन गेले, दोन हजार सतरा ते दोन हजार बावीसमध्ये नगरसेवक होऊन गेले.
पण जेव्हा प्रभागामध्ये घाटकोपर मानपूर जो जोड रस्ता आहे किंवा पांजरापूर पांजरापूर घाटकोपर जोड रस्ता जो होता आणि त्या जोड रस्त्यामध्ये जे बाधित झोपडपट्टी झाली, जे थ्री नाईंटी सिक्स आणि एटी एट लोकं, ते अद्यापही तिकडेच आहेत.
हं.
त्यांना कायमस्वरूपी स्थलांतरित होतं, पण ते अजून देखील आपल्या प्रभागात रिटर्न आलेले नाहीत.
हं.
त्यांच्या मागे जो काय संघर्ष आहे तो तिथे जे लोकं राहतात किंवा माझं पण स्वतःचं घर तिथेच आहे, तो त्या संघर्ष त्यांनाच माहिती आहे की ते लोकं काय पाण्यापासून किंवा पावसा पाण्यातून कसे ते लोकं सर्व्हाइव्ह करतात. हा एक मुद्दा आहे महानगरपालिकेमध्ये आपल्याला. त्याच्यानंतर इथे प्रभागामध्ये स्वतःचं असं हॉस्पिटल नाही आहे, ठीक आहे, स्वतःची अशी शाळा नाही, मी पहिला पण बोललो. तर जे जे मुद्दे आहेत ना, हे रास मुद्दे आहेत आणि ह्याच्यावरती पुन्हा नगरसेवक म्हणून जे होऊन गेलेत त्यांना लोकं देतील असं मला वाटत नाही. आणि कसं आहे, आता जे जे उमेदवार आहेत, मोस्ट ऑफ जे सोळा उमेदवार या प्रभागामध्ये आहेत, त्यातले पन्नास टक्के जे उमेदवार आहेत, तुम्ही जसं बोलता की तिथे स्थानिक पण आहेत, पण त्या स्थानिकांमध्ये काही उमेदवार आहेत त्यांना स्वतःचा माउंटर घेऊन फिरायला लागतोय, म्हणजे एक मॉनिटर असावा लागतो त्यांच्याबद्दल बोलायला किंवा रिप्रेझेंट करायला.
हं.
मी स्वतःच असा तरुण आहे की या प्रभागामध्ये की मी जो स्वतःचे मुद्दे स्वतः ठेवू शकतो. उद्या जर एखाद्या महानगरपालिकेमध्ये जर एखाद्या सभेला मला बोलवलं किंवा कशा कोणत्या प्रश्नाबद्दल जर मला आवाज उठवायचा झाला तर मला कोणाची अशी म्हणजे मॉनिटरची गरज नाही लागणार, मी स्वतः ते प्रश्नाची उत्तरं देऊ शकतो. कारण प्रभागामध्ये जो माणूस काम करतो, ज्या जिद्दीने काम करतो, ज्या तळतळाटीने काम करतो, त्याच्या तोंडातून कधी ख खोटं नाही निघणार, तो खरंच बोलणार. तुम्ही रेटून खोटं बोला, आज मी हे कराल ते कराल. मुद्दे काय आहेत लोकांचे, महानगरपालिकेचे मेन मुद्दे काय आहेत की एक तर नळाला पाणी पाहिजे, गटारं साफ पाहिजे, गल्ल्यागुल्ल्या जे आहेत त्याची डागडुगी नीट झाली पाहिजे, स्थानिक मुलांना ज्या रो तरुणांना काय कुठून आपल्याला रोजगार देता आला किंवा काय जॉब फेअर लावून रोजगाराची काय त्यांना तरतूद करता आली ते झालं पाहिजे.
बरोबर. हं.
आज प्रभाग एकशे चाळीसमध्ये ज्याप्रमाणे नशेचं प्रमाण वाढलं आहे ह्या तरुणांमध्ये, आज कित्येक सा असे मुलं आहेत की जे नशेआहारी जाऊन विविध गुन्ह्यांना ते बली पडले आहेत, तर त्यांच्यात कुठंतरी सुधारणा केली पाहिजे.
हं. हं.
आज काही ठिकाणी जे आपण बोलतोय की या कामाच्या दृष्टिकोनातून किंवा नगरसेवकाच्या दृष्टिकोनातून काही ठिकाणी असे मद्दी मंदिर आहेत, मस्जिद आहेत किंवा शाळा आहेत जिथं साफसफाई नाही, दुर्गंधी आहे, कचऱ्याचे ढिगाणढीग लागलेले आहेत प्रभागामध्ये, खड रस्ता बरोबर नाही. तर या सर्व गोष्टीचा मी एक तिथला स्थानिक म्हणून किंवा माझी एक जबाबदारी म्हणून मी तिथं अत्यंत बोलतात ना मनापासून काम करणारा मुलगा आहे. तुम्ही मला ट्वेंटी फोर सेवन कधीही ह्याच्या पुढे मी संपर्कात असणार लोकांच्या, कारण मी आज ज्याप्रमाणे या प्रभागाची फेरी करतोय किंवा प्रभागामध्ये ज्याप्रमाणे फिरतोय तर काय काय गोष्टींचा मला एवढं वाईट वाटतंय ना की छोट्या छोट्या गल्ल्यामध्ये आपली लोकं राहत आहेत, तिथं डेव्हलपमेंट झाली पाहिजे.
हं, हं. हं, हं.
आज ज्याप्रमाणे आपला तुम्ही बघाल की केना मार्केट ते पाचनळ जो पूर्ण झोपडपट्टीचा पट्टा आहे, त्या झोपडपट्टी अंधारात आहे असं मला वाटतं.
हं.
कारण काय आहे, उद्या जर तिथं रेल्वे ट्रॅकचा काय प्रोजेक्ट आला तर त्या स्थानिकांनी जायचं कुठं Govandi सोडून? हा एक तिथं मुद्दा आहे मेन. आज तरुणांमध्ये ज्या महानगरपालिकेमध्ये जे सेवानिवृत्ती लोकं झालेत, म्हणजे महानगरपालिकेमध्ये विविध खात्यातली लोकं जी रिटायर झाले आज, मग झाडू खाता असेल, हॉस्पिटलचा असेल, तुम्हाला सांगतो शिक्षण खाता असेल, या सर्व खात्याच्या ज्या म्हणजे सेवा आहेत, नोकरीच्या ज्या सेवा आहेत, त्यांना वारसा हक्क बंद केला आहे.
बरोबर.
फक्त एकच वारसा हक्क चालू ठेवला आहे झाडू खात्याचा. मग महानगरपालिकेमध्ये ह्याच्यावर कोणी आवाज आजपर्यंत उठवला नाही की बाबा रे, जर सेवानिवृत्ती आम्ही होतोय, आज तरुणांना कामं नाहीत मुंबई महानगरपालिकेमध्ये.
हं.
जर मुंबई मराठी माणसाची आहे तर त्याच्या पिटिकेस का बंद केल्यात?
हं, हं, हं.
हा एक मुद्दा आहे माझा. तर त्याचा आवाज उठवायला कोणतरी आपला महानगरपालिकेच्या सभागृहात मांडता पाहिजे ना तो विषय.
हं, हं.
तर त्या विश्वासाने लोक मला पुढं पाठवतील. कारण ज्या प्रभागात आपण राहतो तिथं जो समाज आहे की त्या तिथली जी लोकं आहेत ती बहुतेक करून मुंबई महानगरपालिकेमध्येच कामाला आहेत. त्यामुळे महानगरपालिकेतील एक कर्मचारी म्हणून किंवा एक सेवानिवृत्त अधिकारी म्हणून त्यांची जेव्हा निवृत्ती होते तेव्हा त्यांचा वारसा हक्क हा त्यांना मिळाला पाहिजे. हा प्रामुख्याने एक माझा उद्देश आहे.
हं. रुपेश, एक शेवटचा प्रश्न तुला, की या सगळ्या निवडणुकीच्या खोरीमध्ये असं असं समजून चालू की तू उद्या जिंकणार आहेस, तू जिंकतोस, तुझा विजय होणार आहे. विजय झाल्यानंतर तुझं पहिलं काम कोणतं असेल प्रभागाच्या विकासाच्या दृष्टीने, की तुझ्या हातातून हे काम झालं पाहिजे, तर तुझं पहिलं काम कोणतं असेल?
हा प्रश्न तुम्ही मला विचारलात, पण ह्याचा मी तुम्हाला अनुभव सांगतो माझा. आता या प्रचार रॅलीत मी विविध मंडळांना भेटलो, विविध संस्थांना भेटलो, गरीब, तळागाळातील किंवा अगदी श्रीमंत अशा सर्वांना माझा परिचय आता झालेला आहे. जर कामाचं तुम्ही मला विचारताय की मी प्रथम काम काय करेल, तर प्रथम माझं एकच काम आहे की या प्रभागाला ज्या ज्या एस आर एस सोसायट्या झाल्या त्यांना अद्याप पाण्याची व्यवस्था पाहिजे तशी नाही आहे.
हं, हं.
ठीक आहे. जी झोपडपट्टी आहे या प्रभागामध्ये त्याच्यात बहुतेक घरं ही अपात्र आहेत, त्यांना कुठंतरी आपल्याला पात्र करायचं काम आहे.
हं, हं.
त्याच्यानंतर ह्या प्रभागामधून जे पांजरापूर घाटकोपर रोड रस्त्यात जे बाधित लोक आहेत त्यांना आपल्याला मूळ त्यांच्या प्रोजेक्टमध्ये घेऊन यायचं आहे.
हं.
या प्रभागामध्ये जे मंदिर, मस्जिद, ज्या ज्या धार्मिक स्थळाच्या आजूबाजूचं जे वातावरण आहे ते आपल्याला पूर्णपणे स्वच्छ ठेवायचं आहे.
हं.
या प्रभागामध्ये सर्व प्रभागामध्ये म्हणजे वन फोर्टीच्या पूर्ण प्रभागात आपल्याला सी सी टी व्ही निगराणी म्हणून आपल्याला पूर्ण वार्डात सी सी टी व्ही लावायचे आहेत. तसेच ज्या ज्या म्हणजे आपल्या नाक्याला ज्या ज्या रिक्षा स्टँड, टॅक्सी स्टँड जे जे आहेत त्यांना उत्तम सोय आपल्याकडून कशी करता येईल, म्हणजे त्यांना शेड बांधता येईल किंवा त्यांना तिकडे कसं आहे पावसा पाण्यातून रिक्षा आणि टॅक्सी स्टँडवाले फक्त कोणाचा तरी बॅनर लावून त्याच्या खाली बिचारे बसलेले असतात.
हं. हं.
त्यामुळं काय त्यांना येणारा जो रोगराई आहे ती त्यांच्याकडे जास्त लवकर पसरली जाते. म्हणजे ते दिवसभर एखाद्या म्हणजे कस्टमरसाठी तिथं बसलेले असतात, पावसा पाण्यातून बसतात, त्यामुळे मच्छर या सर्व गोष्टींचा ते सामना करत असतात त्या प्रभागामध्ये, आपल्या गोवंडीमध्ये.
हं, हं.
तर त्यांच्यावरती आपलं प्रामुख्याने लक्ष असेल. त्याच्यानंतर तुम्ही जर बघाल या प्रभागाची जर तुम्ही एक म्हणजे रेकी केलात, म्हणजे जर एक फिरलात थोड्या वेळासाठी, तर तुम्हाला समजाल की या प्रभागामध्ये जो एकदम हातावरचा पोट असलेला जो समाज आहे, मग त्याचे धंदा असेल, एक छोटा मोठा जे धंदा करतात रस्त्यावरती बसून, यांना कुठेतरी आपल्याला परवाना द्यायचा आहे. जो महानगरपालिकेचा अधिकृत परवाना कसा आपण देता येऊ यांना, आणि यांना एक भाजी मंडी कशी आपण स्थापन करू, याचं प्रामुख्याने आपण काम करू.
हं, हं.
तर या अशा विविध गोष्टी आहेत ज्या मला या प्रभागासाठी करायच्यात. आणि नक्कीच मी बोलतो ना की हा प्रभाग मला हे करण्यासाठी नक्कीच आशीर्वाद दिले त्या पंधरा तारखेला.
हं, हं.
हा माझा विश्वासच आहे आणि तो मी त्यांच्यावर ठेवला आहे. कारण ही जर एक्झाम असती ना तर मी पेपर देऊन पण गेलो असतो, पण हा जनमताचा कौल आहे आणि तो जनमताचा कौल येत्या पंधरा तारखेला तीन नंबरचं बटन माझ्या हत्ती निशाणी आहे, ती दाबून ते मला वरती महानगरपालिकेत हे सर्व मुद्दे जे आहेत मी तुम्हाला आता जे बोललो आहे ते करण्याची नक्कीच संधी देतील आणि त्या संधीचं नक्कीच मी सोनं करेल.
हं, हं. निश्चितपणे तुला खूप खूप शुभेच्छा तुझ्या पुढील सगळ्या राजकीय वाटचालीसाठी आणि सामाजिक वाटचालीसाठी. हे होते रूपेश खैरे, जे मुंबई महानगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक एकशे चाळीसमधून निवडणूक लढवतात. त्यांच्या ह्या सगळ्या एकंदरीत विजन संदर्भात आपण चर्चा केली आहे आणि त्या विजनला घेऊन नक्की भविष्यामध्ये ते कोणत्या पद्धतीचं आणि कोणत्या स्वरूपाचं काम करणार आहे, त्या अनुषंगानं आजच्या ह्या पॉडकास्ट आपण त्याच्यासोबत चर्चा झाली. रुपेश, तुझं खूप खूप धन्यवाद या चर्चेमध्ये सहभागी झाल्याबद्दल.
धन्यवाद, धन्यवाद.